देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
माझा देव माझा माझा देव माझा देवाचा,
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
माझा माझा देव माझा, देव माझा माझा देवाचा, बोले माझी वाचा, सत्य बोले माझी वाचा, देव माझा माझा, देव माझा, देव माझा माझा मी देवाचा.
सत्य बोले माझी वाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देव.
आता काय आधी आपण म्हणूया.
नाही, देह देवाचे मंदिर नाही नाही, देह देवाचे देऊळ आत.
नियमती देव देवाचे राऊळ आता आता हा देह देह देवाचे मंदिर मी राऊळ, देव देवाचे देऊळ आत बाहेर निर्मळ, देव
हा बोल देह देऊळ आत बाहे. बोल बाळा,
रामकृष्ण हरी.
माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा देवा.
माझ्या आईला बोल. हा बस बस, क्या बात आहे. थांब लगेच बोल. हा शेवटच्या कडं.
कुठं सांग की माझं देणार नाही.
तुका म्हणे, तुका म्हणे धन्य झालो.
धन्य धन्य झालो तुका म्हणे धन्य झालो, संत सागरी मी नालो, देव माझा
हा री नहालो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा देव माझा माझा देवाचा. आवाज किती खुल्ला येईल
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा.
माझा.
देवा तुम्ही आधीचे ना मधीचे, आम्ही तुमच्या आधीचे.
काय बोलती?
हा देवा तुम्ही आधीचे ना मधीचे, आम्ही तुमच्याही आधीचे. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा.
देव माझा देव माझा माझा म्हणकी इकडं.
बोल देव माझा,
अगं म्हणकी कडवं चांगलं.
अरे देव माझा माझ्या आहे, ही माझी थोरली आहे.
देव माझा हा हा म्हण देव म्हण की
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा.
देव माझा माझा मी देवाचा.
हे देवा माझं दोन बाळ आले. हे देवा बघा आजीला बघायला कशी आली. हे माझं बाळ रामकृष्ण हरिबास. तिथून तिथून ये, तिथून ये. आणि माझ्या आईला पण म्हणा. हे बघा आता ही आमची आई आहे, माझ्या बाळ रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
लय छान आहे फुले.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
राम
हे नकरा नुसता आहे, आईला पण करायचं. हा मग.
राम.
आणि चिरंजीव कोण आहे? सार्थक.
हा.
ते तुझा भाऊ समर्थ.
समर्थ.
हा त्याचं नाव सार्थकच वाटतंय मला समर्थच्या ऐवजी. हो का, ही आमची रामकृष्ण हरी एकदम नखरा, एक नंबर गुणी मुलगी.